पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या हस्ते श्रींचं पूजन करण्यात येऊन लष्कर मध्यवर्ती गणेशोत्सव मंडळाच्या मिरवणुकीस उत्साहात प्रारंभ झाला.
मंगळवारी अनंत चतुर्दशीनिमित्त लष्कर मध्यवर्ती गणेशोत्सवाची मिरवणूक सदर बाजार इथल्या श्री तिरुपती बालाजी मंदिरातील श्री गणेशाची पूजा करून सुरू करण्यात आली. पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या हस्ते हे गणेश पूजन करून लष्कर मध्यवर्ती गणेशोत्सव मंडळाच्या मिरवणुकीस मोठ्या उत्साहात प्रारंभ झाला. या प्रसंगी मध्यवर्ती मंडळाचे अध्यक्ष जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीपसिंह राजपूत, पोलीस उपायुक्त दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त यशवंत गवारे, सदर बाजार पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजित लकडे, मध्यवर्तीचे जनरल सेक्रेटरी सागर शिंगे, संस्थापक सदस्य प्रकाश पारसवार, माजी सभागृह नेते देवेंद्र भंडारे आदींची उपस्थिती होती. मिरवणूक अत्यंत शांततेत पार पडावी, मिरवणुकीला कोणत्याही प्रकारचं गालबोट लागू नये, मंडळाच्या कार्यकर्त्यांनी सहकार्य करावं, गणेश मंडळांनी जास्त वेळ न घेता आपलं सादरीकरण करावं, यावर्षीसुद्धा सर्व मंडळांनी सहकार्य करावं आणि ते निश्चितच सहकार्य करतील अशी अपेक्षा यानिमित्त पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी व्यक्त केली.
ज्येष्ठ आहे, सिनियर आहे, अनुभवी लोक आहे, आपण हे जरा विचार करा. आता एक सण उत्सव साजरा होताना आम्ही मस्जिद, मंदिर हे पडदा टाकून असा कव्हर करण्याची परिस्थिती सध्या आहे. हे जोपर्यंत आहे तोपर्यंत आम्ही मुसलमानांना अध्यक्ष बनवून हे फक्त नावाखाली एक पाऊल उचललं असं बोलायला काही हरकत नाही असं मला वाटत आहे. आता आमचे मित्र राजपूत साहेब आहे, खूप अनुभवी आहे, खूप ज्ञान कमवलेलं आहे आणि यांनी त्यांच्या कामामुळे इथं सोलापूरच्या प्रसिद्धी आता राज्यभर झालेला आहे. असा एक माणूस अध्यक्ष स्थान स्वीकारल्यानंतर यावर्षीचं जे मिरवणूक आहे ते एक आदर्श ठरेल असा आमची अपेक्षा आहे.
डॉल्बीचा आवाज जास्त न ठेवणं तसंच लेझर लाईटचा वापर टाळणं यासाठी विशेष काळजी घेण्यात येत असल्याचं देखील त्यांनी सांगितलं. दरम्यान अत्यंत आनंदी वातावरणात 10 दिवस गणेशोत्सव साजरा करण्यात आला. लष्कर मध्यवर्ती गणेशोत्सव मंडळाच्या माध्यमातून रात्री 12च्या आत सर्व मंडळांचं विसर्जन करण्यावर भर देण्यात येणार असल्याची माहिती यावेळी मंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रदीपसिंह राजपूत यांनी दिली.
या ठिकाणी 10 दिवस अतिशय उत्साहामध्ये गणेशोत्सव साजरा झालेला आहे आणि सर्वांनी शिस्तबद्धरित्या या ठिकाणी देखावे सादर करून या लष्कर विभागाची शान सोलापूरमध्ये वाढवलेली आहे. याचीच जाणीव ठेवून आपण सर्वांनी या ठिकाणी एक चांगल्या पद्धतीची मिरवणूक, एक आदर्श मिरवणूक या ठिकाणी आपण काढावी.
जसं पोलीस प्रशासनाने ज्या सूचना दिलेल्या आहेत त्या सूचनाचं तंतोतंत पालन करावं, कायद्यातील कोणत्याही तरतुदीचं उल्लंघन होणार नाही. तसं झालं तर पोलिसांना पण त्रास होतो, त्याचा आपल्यांना पण त्रास होतो. याची दक्षता सर्व मंडळांनी घ्यावी अशी सूचना आम्ही वारंवार यापूर्वी देखील दिलेली आहे. आतापर्यंत आपल्याला सोलापूर महानगरपालिका असेल, पोलीस प्रशासन असेल आणि इतर सर्व शासकीय खाते असतील यांनी संपूर्ण सहकार्य करून मिरवणूक मार्गावर ज्या काही अडथळे असतील ते दूर करण्याचा प्रयत्न लष्कर मध्यवर्तीच्या माध्यमातून, शासनाच्या माध्यमातून झालेला आहे.
या प्रसंगी प्राध्यापक अब्राहम कुमार, लक्ष्मण बॉम्बे, भारत परळकर, CA Prakash Kumar, कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट सौ सरोज बब्रुवार, उपाध्यक्ष निहाल शिवसिंगवाले, अभिजित भंडारे, राजेश कझागवाले, कृष्णा तल्लारे, सहसेक्रेटरी मोहन बाडीवाले, नितीन मुकारे, खजिनदार श्रीनिवास मेहत्रे, सहखजिनदार राजू असाडे, प्रसिद्धी प्रमुख किशोर बाबावाले, कार्यालय प्रमुख सुमित मनसावाले, स्पर्धा प्रमुख सुरेंद्र शिवशिंगवाले, भीम आसदे, सॅलोमन रॅम्पोगो, मिरवणूक प्रमुख मोहन जमादार, आनंद पल्लोलू, शुभांगी लिंगराज, रविप्रभा लोंढे, सदीप शेट्टी, नागेश मेत्रे, राजू लंगडेवाले, नामदेव आर्गोकू, राजेश साकी, विजय मनसावाले, राजेश मिंगोळे, चेतन जंगम, अशोक सायबोळू, सिद्धलिंग मेत्रे, आनंद भंडारे, समर्थ मोठे, शंकर बत्तुल, विजय परळकर, राहुल अळसंदे, मुकेश फत्तेवाले, धनराज विरवानवाले, आदित्य लंगडेवाले, अंजन मिसालोलू, गंगाधर शिंदे, राम पंतुवाले, लखन गायकवाड, रतिकांत कमलापुरे आदींची यावेळी उपस्थिती होती. दरम्यान मिरवणूक मार्गावर सर्वत्र चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता.